सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोड पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 4 टक्क्याची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पाहणार. चला सुरू करूया. 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी सप्टेंबर महिना आनंदाची बातमी घेऊन येत आहे. सरकारकडून त्याच्या महागाई भत्ता, महागाई निवृत्ती वेतन म्हणजेच DR मध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. अपेक्षित वाढीचे प्रमाण. श्रम मंत्रालयाने नुकतीच जारी केलेल्या आकडेवारीनुसार ग्राहक मूल्य निर्देशांक औद्योगिक कामगार 1.5 अंकाची वाढ झाली असून ते 141.5 अंकावर पोहोचले आहे. या आधारावर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यात डी आणि निवृत्ती वेतन म्हणजेच DR मध्ये सुमारे 4% वाढ होणे अपेक्षा आहे. घोषणाची संभाव्य वेळ. सूत्राच्या माहितीनुसार सरकार ही महत्त्वपूर्ण घोषणा सप्टेंबर महिन्यात करू शकते. या घोषणेची उत्सुकतेने वाट पाहिली जात आहे, कारण ती लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या आर्थिक स्थितीवर प्रभाव टाकेल. थकबाकीचा लाभ. या वाढीचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे लाभार्थ्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याची थकबाकी देखील मिळणार आहे. सरकार या वाढीची अंमलबजावणी जुलै 24 पासून करणार असल्याने कर्मचाऱ्यांना 2 महिन्याची फरकाची रक्कम मिळेल. वर्षाची दुसरी वाढ. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की ही वर्षाची दुसरी वाढ असेल. यावर्षी सरकारने जानेवारीमध्ये सरकारने आधी 4 टक्क्याची वाढ जारी केली होती, ज्यामुळे एकूण महागाई भत्ता 50% पर्यंत पोहोचला होता. आता सप्टेंबरमध्ये अपेक्षित असलेल्या 4% वाढीसह एकूण महागाई भत्ता 54% पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. वाढीचा प्रत्यक्ष प्रभाव. या वाढीचा कर्मचाऱ्याच्या मासिक वेतनावर लक्षणीय प्रभाव पडेल. उदाहरणार्थ, जर कर्मचाऱ्याचा मूळ पगार 18,000 रुपये आहे, त्याला 54% महागाई भत्ता मिळेल. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या मासिक वेतनात सुमारे 720 रुपयाची वाढ होईल. महागाई भत्ता मोजण्याचे सूत्र. महागाई भत्ता गणना करण्यासाठी सरकार एक विशिष्ट सूत्र वापरते. हे सूत्र अखिल भारतीय ग्राहक मूल्य निर्देशांक म्हणजेच EICPI वर आधारित आहे, जो देशभरातील किरकोळ किमतीमधील बदलांचा मागोवा घेते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी वापरले जाणारे सूत्र खालीलप्रमाणे आहे. उदाहरणार्थ, DA बरोबर EICPI सरासरी आधारभूत वर्ष 2001 बरोबर 100 गेल्या 12 महिन्यासाठी म्हणजेच -115.76 भागीला 115.76 गुणिला 100. धन्यवाद.